आषाढी एकादशीच्या निमित्तानं कल्याण इथल्या बिर्ला महाविद्यालयात ज्ञानदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या ज्ञानदिंडीत वारकरी म्हणून आज विद्यार्थी ज्ञानाची दिंडी पुढे नेत आहेत. या दिंडीच्या माध्यमातून ज्ञानाचा सागर पाहायला मिळत आहे, अशी भावना उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली.
या ज्ञानदिंडीमध्ये वारकरी म्हणून आज विद्यार्थी ही ज्ञानाची दिंडी या ठिकाणी पुढे नेत आहेत. हे विद्यार्थी उद्या आपल्या देशाचं भविष्य आहे आणि खऱ्या अर्थाने हा ज्ञानसागर या ठिकाणी आपण पाहतोय, ज्ञानाचा सागर आपण पाहतोय. पांडुरंगाला एवढंच साकडं घालतो, या महाराष्ट्रातला बळीराजा शेतकरी सुखी होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, पाऊस आज पडतोय, चांगलं पीक येऊ दे, बळीराजाला सुखी होऊ दे आणि माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, वारकरी, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आषाढी एकादशी.